योगेश पाटील सर.
करा चालू. मस्के सर या की.
यांची मुलाखत घ्या.
चालू आहे का? बरं, आता आपण मस्के सरांच्या प्लॉटवरती आहोत आणि आज पाटील साहेब पण आपल्यासोबत आहेत. ते स्वतः ऊस उत्पादक शेतकरी आहेत, प्रगतिशील शेतकरी.
प्रगतशील बघा.
त्यांचा स्वतःचा किती प्लॉट आहे सर आता?
11 एकर.
11 एकराचा ऊसाचा प्लॉट आहे आणि ते खास या प्लॉटची नेमकं काय परिस्थिती आहे, तिची कंडिशन पाहणी व्हिजिट करण्यासाठी आले होते.
व्हिजिट पाहणी कर.
तर तुम्हाला प्लॉट पाहिल्यानंतर काय वाटतंय? दोन्ही प्लॉटमध्ये थोडासा फरक तुम्ही आम्हाला सांगा.
नमस्कार, मी योगेश पाटील, आंबे चिंचोली, पंढरपूर तालुका. प्लॉट बघण्याचा उद्देश म्हणजे मी पण बऱ्याच कंपनीचे औषध यूज केलेले आहेत.
हां,
तर बऱ्याच कंपनीचे औषध यूज केले, परंतु 3-3.5 महिन्याचा ऊस असा येत नाही.
बरोबर.
शेजारचा प्लॉट आणि हा प्लॉट घेतला तरी तफावत बरीच वाटते, कारण तो प्लॉट आहे 11 महिन्याचा, हा आहे 3.5 महिन्याचा.
हां,
हा 3.5 महिन्याच्या प्लॉटला 3.5 3 कांडी ऊस आहे.
6 कांडे,
6 कांडीवर ऊस आहे, सरासरी आपण 5चीच द्या
5 ते 6 कांड्यावर ऊस आहे 3.5 महिन्याचा.
5 कांडे तर कंपल्सरी.
आणि
तरी ऊसाची हिरवळपणा, पाण्याची पसरण्याची पद्धत, वाढीची चाल, अगदी फ्रेशनेसपणा आणि पांढऱ्या मुळ्या जास्त प्रमाणात सुटलेल्या आहेत, रान भुसभुशीत झाले आहेत.
हा, आणि फ्रेशनेस खूप आहे. हो,
तरी त्यामुळे हे औषध बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरण्यास काही अडचण नाही. वापरून सगळ्यांनी याचा रिझल्ट घ्यावा आणि मी स्वतःही घेणार आहे.
चालेल, नक्की.
सुरुवातीला हा प्लॉट खोडवं होतं माझं.
हां हां,
खोडवं तुटून गेल्यानंतर मी नांगरट केली नाही, लोटरला आणि डबल फणले आणि त्यात डायरेक्ट सरी काढून लावली.
बर बर,
एक महिनाभर सुद्धा तळू दिलं नाही रान.
असं.
मला त्यात खोडव्या लागण आणायचा प्रयत्न केला नाही.
हा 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 चांगली आहे.
काय येत नाही असं बघायला तुम्हाला.
तर शेतकरी बांधवांना हीच विनंती आहे की शेतकरी बांधवांनो, ऑर्गॅनिक शेतीकडे वळा, तुमचा खर्च कमी होईल. रासायनिक खतं कमी करा, जेवढे कमी करता येईल तेवढे कमी करा, कारण रासायनिक खतं टाकून टाकून आपण शेती काय करतोय, बेजार करतोय. शेतीतले जे जीवाणू आहेत, जे पिकाला गरजेचे आहेत, ते गरजेचे जीवाणू आपण संपवतोय केमिकलमुळे.
बंजर
तर कृपा करून आमची सगळ्यांना विनंती आहे की ऑर्गॅनिक शेती करा, जमीन वाचवा, धरती माता वाचवा.
जमीन वाचवा.
धन्यवाद.